नमस्कार, मी Prashant Deshmukh. Panhala_pawankhind trek करून आल्यानंतर तो अनुभव मी शब्दबद्ध केला होता. वेडेच इतिहास घडवतात हा त्यावर लिहिलेला लेख त्यावेळी अतिशय गाजला, अनेकांना आवडला आणि तोच अनुभव तुमच्यासमोर मांडतोय. वेडेच इतिहास घडवतात. पन्हाळ्याच्या वेढ्यात अडकलेल्या शिवरायांनी एके रात्री सिद्धी जोहरला गुंगारा दिला आणि हेरांनी शोधलेल्या विलक्षण अशा बिकट वाटेने ते विशाळगडाकडे निघाले. मग वाटेत शिवा काशीद, बाजीप्रभू देशपांडे आणि सहाशे बांदल यांनी प्राणपणाने झुंजून लाखांचा पोशिंदा वाचवला. हा सर्व हौतात्म्याचा रोमांचकारी इतिहास मी अनेक वेळा माझ्या शिवचरित्रावरील व्याख्यानातून मांडला आहे. शिवप्रेमींना तो इतिहास आवडलाही आहे. पण शिवरायांच्या त्या रात्रीच्या प्रवासातील ती बिकट वाट मात्र मी कधी प्रत्यक्षात पाहिली नव्हती, अनुभवली नव्हती. त्यामुळे आमचे डेप्युटी कलेक्टर मित्र पवन चांडक यांना असं वाटत होतं की मी पन्हाळा ते पावनखिंड हा ट्रेक करावा. मागील काही वर्ष तो योग जुळत नव्हता, पण यावेळी तो जुळला आणि पवनजींच्या सोबतच त्यांच्या गाडीत मी या ट्रेकच्या उद्देशानं निघालो. शैलेंद्र पाटील आणि सलील हांडे हेही बरोबरच होते. एकोणीस जुलै दोन हजार चोवीसच्या रात्री आम्ही विसाव्यासाठी पन्हाळा गाठला. विविध भागातून आलेले अधिकारी आणि शिवप्रेमी असे मिळून एकूण अंदाजे चाळीस जण होते. डॉक्टर भाऊसाहेब दांगडे यांच्या गडकोट किल्ल्यांवरील आणि शिवराय शंभूरायांवरील प्रेमामुळे काही वर्षापूर्वी ही मोहीम सुरू झाली. दांगडे साहेबांविषयी सर्वांनाच आदर वाटतो, प्रेम वाटते. म्हणूनच I A S असूनही ते सर्वांच्या प्रेमाचे ताते आहेत. थरारक चित्रपटांमध्ये आपण ऐकतो तसा भीतीदायक वाऱ्याचा आवाज कानात साठवत आम्ही पन्हाळगडावर रात्रीची विश्रांती घेतली. पहाटे उठलो. रूममधून जाणवत होतं बाहेर पाऊस पडतोय, वातावरणात गारवा आहे. इतर ट्रेक मी केलेत, पण हा माझा पहिलाच ट्रेक होता. त्यामुळे खरंच आपल्याला हे सगळं सोसवेल का, असा पुसटसा विचार मनात येऊन जात होता. पण लगेच शिवप्रेमानं भारावलेलं दुसरं मन त्या मनाला आतल्या आत दाबत होतं, वर डोकं काढूच देत नव्हतं.
पहाटे पाचच्या सुमारास चहा घेऊन ट्रेकला सुरुवात केली. तेव्हा साधारण अंधारच होता. बॅटरीच्या उजेडात शिवरायांच्या घोषणांच्या निनादात पन्हाळा उतरण्याचा वेगळा अनुभव आम्ही घेत होतो. आता उजाडलं होतं. समोरच्या डोंगराची छोटी चढण चढली की मसाई पठार येणार होतं. चढण चढायला सुरुवात केली आणि शरीर जरा कुरबुर करायला लागलं असं आतल्या आत जाणवलं. जसं चंचल मनाबरोबर न जाता त्याच्याकडे दुर्लक्ष केलं की ते स्थिर होतं आणि मग ते आपल्या मनासारखं वागतं, तसंच बहुतेक शरीरालाही मन असावं. त्यामुळे मी त्याच्याबरोबर न जाता त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. चालत राहिलो, चालत राहिलो, मसाईच्या पठारावर आलो. वातावरण बदललं होतं, बाहेरचं आणि आतलंही. शरीराची कुरबुर आता थांबली होती. आतमध्ये ऊर्जा निर्माण झाली होती. आम्ही मसाईच्या पठारावरून चालत होतो. होय, हेच ते मसाईचं पठार की ज्याच्यावर झाडं झुडपं आणि जंगल नसल्यामुळे सिद्धी जोहारच्या हेरांनी इथूनच शिवरायांची पालखी पळवताना पालखीतील शिवरायांना आणि जबाबदारीनं धावत असलेल्या त्यांच्या मावळ्यांना पाहिलं होतं. सिद्धी जोहार पन्हाळ्याच्या वेढ्याच्या पूर्वेला होता. मसाई पठार पश्चिमेला आहे. त्यामुळे हेरांनी हेरांना सिद्धीपर्यंत पोहोचायला थोडा वेळ लागला. त्यांनी बातमी सांगितली. लगेचच शिवरायांचा पाठलाग सुरू झाला. शत्रुसैन्य शिवरायांच्या शोधात पुन्हा मसाईच्या पठारावर आलं. परंतु तोपर्यंत मधल्या वेळात शिवरायांच्या मावळ्यांनी शिवरायांसाठीचा मसाई पठाराचा हा धोक्याचा टप्पा पार केला होता आणि ते जंगलच्या बिकट वाटांमध्ये गायब झाले होते. जर या मसाई पठारावरच शत्रू सैन्यानं शिवरायांना गाठलं असतं तर संख्येनं जास्त असलेल्या शत्रू सैन्याबरोबर शिवरायांच्या माणसांना, मावळ्यांना लढणं अवघड झालं असतं. मग मराठ्यांचा इतिहासच बदलला असता. मसाईच्या पठारा, तुझे आभार. तुझ्या मसाई या नावामध्ये शेवटी आई आहे. तू आमच्या राजांना आईच्या ममत्वाने जणू खांद्यावर पेलत पुढच्या जंगलच्या बिकट वाटांपर्यंत सुरक्षित पोहोचवलंस. तू त्या रात्री दगा दिला नाहीस. तुझ्या निष्ठेला सलाम.
तू निष्ठेला जरा जरी ढळला असतास तर तर आम्ही शिवप्रेमींनी तुला कधीच माफ केलं नसतं. तुझ्याकडे यायचं तर सोडच रे, पण तुझ्याकडे ढुंकूनही पाहिलं नसतं. परंतु त्या पडत्या पावसात आणि राजांच्या पडत्या काळात तू त्यांना भक्कमपणे निष्ठेनं साथ दिलीस. म्हणूनच म्हणूनच आम्ही तुझ्याकडे येतोय रे आणि आदरानं येत राहू. इतिहास तुला कधीही विसरणार नाही. तुझ्या निष्ठेला सलाम. अशा प्रकारच्या भावनांच्या तरंगात आणि विचारात आम्ही मसाई पठार कधी पार केलं ते आम्हाला कळलंच नाही. आत्तापर्यंत शिवरायांवरील व्याख्यानामध्ये मसाई पठाराचा उल्लेख करताना तो माझ्यासाठी फक्त मसाई पठार असा शब्द असायचा. परंतु आता इथून पुढे हा उल्लेख करताना अख्खं मसाई पठार माझ्या डोळ्यासमोरून तरळून जाईल. आम्ही आता गतीत चालत होतो. मातीतून पाण्यातून चालताना बूट माखतील, कपडे खराब होतील याचा काही विचार करूच नका असं सुरुवातीलाच गाईड सुरेश चेचरे याने आम्हाला सांगितलं होतं. पाऊस भरपूर असल्यामुळे अंगात कोट घालूनही पूर्ण भिजलो होतो. त्यामुळे अब तुम्हारे हवाले वतन साथियो तसं अख्खं शरीरच त्या वाटेच्या निसर्गाच्या ताब्यात आम्ही देऊन मोकळे झालो होतो. चालतानाही गाईड सुरेश छान आवाजामध्ये शिवरायांवरील गाणी गात होता. त्याच्या क्षमतेचं आम्हाला सगळ्यांनाच कौतुक वाटत होतं. इथल्या पाण्यात जळवा आहेत हे ऐकलं होतं, त्यामुळे थोडी मनात भीती होती. चालता चालता शैलेंद्र यांच्या पायाला नुकतीच जळवा चिकटली होती. त्या जळवेने आपल्या अस्तित्वाची जाणीव शैलेंद्रजींना करून दिल्यानंतर त्याची जाणीव त्यांनी गाईड सुरेशला करून दिली. नुकतीच ती चिकटली असल्यामुळे सुरेशनं तिला ताबडतोब हातानं ओढून शैलेंद्रजींच्या पायापासून बाहेर काढली. त्यामुळे काही त्रास झाला नाही. शोषण व्हायच्या आत शोषण करणाऱ्याला सावधपणे बाहेर काढता आलं पाहिजे, म्हणजे जास्त त्रास होत नाही. हा एक धडा आपसुकच मिळून गेला. छोटे ओहळ आले की पार करताना विचार करावा लागायचा की नक्की पाय कुठे द्यावा, दगडावर द्यावा की खाली द्यावा, नक्की कुठल्या बाजूनं जावं म्हणजे कमी खोल असेल, कमी त्रास होईल. एके ठिकाणी तर छोटा ओहळ पार करताना किस रास्ते जाना है असा आम्ही विचार करत होतो. म्हणून थोडं थांबलो होतो. मागच्या वाडीतून आलेला एक कुत्राही तिथपर्यंत आमच्या सोबत होता. आम्ही विचार करतोय तेवढ्या वेळात त्या कुत्र्यानं थोडं लांब जाऊन अगदी अलगद कमी त्रासात ओढा पार केला. त्या प्राण्याच्या बुद्धिमत्तेचंही आम्हाला कौतुक वाटलं. खोतवाडी, करपेवाडी, काळकेवाडी, रिंगेवाडी अशा दहा पंधरा घरांच्या वाड्या येत होत्या. लहान मुलांना, शेतात काम करणाऱ्यांना, आजी आजोबांना पवनजी, शैलेंद्रजी चॉकलेट देत होते. लहान मुलांचे आजी आजोबांचे चेहरे खुलत होते. खुललेल्या चेहऱ्यांचा आनंद आम्ही आमच्या मनात साठवत पुढे चालत होतो. असंच चालत असताना धनगरवाड्याच्या थोडंसं अलीकडं शेताच्या बांधावर एक आजोबा दिसले. आम्हाला म्हणाले, अरे पोटा पाण्यासाठी आम्ही पावसात भिजतोय, पण तुम्ही तर चांगली शहाणी सुरती माणसं दिसताय, मग कशापायी असं भर पावसा पाण्यात वेड्यासारखं भिजताय? त्यांना म्हणालो, छत्रपती शिवाजी महाराज याच वाटेने गेले होते, म्हणून आम्हीही या वाटेनं चाललोय. मग ते म्हणाले, अरे पण मग उन्हाळ्यात जायचं की. छत्रपती शिवाजी महाराज पावसाळ्यातच या वाटेने गेले होते, म्हणूनच आम्ही या वाटेनं पावसाळ्यात चाललोय. आमचं म्हणणं काही केल्या त्या आजोबांच्या लक्षात येत नव्हतं. आम्ही त्यांच्या दृष्टीनं वेडेच होतो. खरंय, वेडेच इतिहास घडवतात. वेड्यांनीच मराठ्यांचा इतिहास घडवला आहे. कशाचं तरी वेड असावं लागतं. त्या रात्री वेड्यांनी घडवलेला इतिहास ज्या वाटेनं पाहिला, अनुभवला, त्या वाटेची अनुभूती घेण्यासाठी आम्ही वेडे झालो होतो. म्हणूनच आम्ही पावसा पाण्यात भिजत होतो, ओढे नाले पार करत होतो, चिखलात रुतणारे पाय काढत होतो, कुठल्या शेवाळावरून पडत होतो, झडत होतो, परत उठत होतो, पण चालत होतो. कारण कारण आम्ही वेडे होतो. आणि त्या वेडेपणाचा आम्हाला सार्थ अभिमानही वाटत होता. हे सगळं आम्ही त्या आजोबांना कसं सांगणार?
आजही महाराष्ट्रात असे हजारो वेडे तुम्हाला सह्याद्रीच्या कडेकपारीतून छत्रपती शिवाजी महाराज की जय अशी घोषणा देत भटकताना दिसतील. ना त्यांना वाऱ्याची फिकीर असेल, ना त्यांना उन्हाची फिकीर असेल, ना त्यांना पावसाची फिकीर असेल, ना त्यांना थंडीची फिकीर असेल. श्वासात राजर, ध्यासात राज, घावात राजर, भावात राज, जगण्यात राजर, मरण्यात राज हे हे शिवबार असं गाणं हे वेडे हृदयातून गुणगुणत शिवरायांचा वारसा पुढच्या पिढीला देत राहतील. जोपर्यंत त्यांच्या गुडघ्यांमध्ये, पायांमध्ये आणि धमन्यांमध्ये ताकद आहे तोपर्यंत हे वेडे सह्याद्रीच्या कडेकपारीत तुम्हाला भेटतीलच भेटतील. साधारण पहाटे पाचला सुरू केलेलं चालणं बारा तासानंतर एक्केचाळीस किलोमीटर चालून झाल्यावर संध्याकाळी पाच वाजता थांबलं. या ट्रेकनं वेगळा अनुभव दिला. स्वतःचा अभिमान वाटावा असे काही आयुष्यातले क्षण असतील तर त्यातला हा क्षण सर्वात उंचीवरचा असेल, कारण हे चालणं आमच्या शिवरायांचा जाज्वल्य इतिहास समजून घेण्यासाठी होतं. दिनेश कुराडे, सुषमा सातपुते, विष्णू पाटील, साबळे या सर्व जुन्या अधिकारी मित्रांची या ट्रेकनिमित्त पुन्हा भेट झाली. अभिजित गावडे, शेखर धोमकर, मनोहर कुंभारकर, प्रतिभा सातपुते, सिद्धेश साबळे, मानकर या नव्यांची मैत्री झाली. संदीप चव्हाण, ज्ञानेश्वर खुटवड या अधिकाऱ्यांना यावर्षी ट्रेकला यायला जमलं नाही तरी ते आठवणीनं आमच्या सोबत होते. परतीच्या प्रवासात डॉक्टर संदीप माने यांचा प्रेमाचा आणि आग्रहाचा पाहुणचार सुखावून गेला. धन्यवाद. मंडळी, असे अनेक छान व्हिडिओ आपल्यापर्यंत निश्चितपणे घेऊन येऊ. ऐकण्यासाठी Prashant Deshmukh हे चॅनल सबस्क्राईब करा. संपर्कासाठी मोबाईल नंबर देऊन ठेवतोय. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस सहाशे पन्नास दोनशे ऐंशी. धन्यवाद. जय शिवराय.